श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. तर ही जी एकादशी तिथी आहे तर ती खूप कठीण व्रत हे मानलं जातं. ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला व्रत हे केलं जातं. हे व्रत जे आहे तर ते पाण्याविना केलं जातं, म्हणजे या व्रताला पाणी देखील ग्रहण केलं जात नाही. तर पहा, निर्जला व्रत केल्याने व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात, सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि इच्छित फळप्राप्त त्यांना होत असते. त्यामुळे ह्या एकादशीचं व्रत हे केलं जातं. तर पहा, हे जे व्रत आहे तर ते पांडवांपैकी भीमाने केलं होतं. खूप कठीण तपश्चर्या करून भीमाने हे व्रत केलं होतं आणि म्हणूनच या एकादशीला भीमसेन एकादशी म्हणून देखील ओळखलं जातं. हे व्रत केल्याने व्यक्तीने जे बी काही पाप केलेले आहेत, काही वाईट कर्म केलेले आहेत, त्यांचा देखील नाश होऊन जातो आणि इच्छित फल हे प्राप्त होते. त्यामुळे एकादशी तिथीचं हे व्रत केलं जातं. त्याचबरोबर आपण या दिवशी काही उपाय जर घरामध्ये केले तर त्याचे फळ देखील आपल्याला शीघ्र प्राप्त होते आणि योग्य ते फळ हे प्राप्त होते. या दिवशी खूप सारे शुभयोग देखील तयार होत आहेत आणि ह्या शुभयोगामध्ये जे काही उपाय करू त्याचे फळ देखील आपल्याला शुभ प्राप्त होते. त्यामुळेच आपल्याला उद्या असा हा एक उपाय करायचा आहे. तुळशीला आपल्याला अशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आपण तुळशीला अर्पण केली तर आपले जे काही दुःख आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत त्या तर दूर होतीलच, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा यायला लागेल. पैशाच्या सर्व अडचणी ह्या दूर होतील. घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहील. घरामध्ये श्रीमंतीचे योग हे सुरू होतील. आपल्या घरातील दारिद्र्य, संकट, अडचणी आणि दुःख हे दूर होऊन आपल्या घराची प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला तर इतरांपर्यंत शेअर देखील करा. तर पहा, तुळस ही भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच तुळशीला विष्णुप्रिया, हरिप्रिया या नावाने ओळखले जाते. आणि निर्जला एकादशी आहे आणि एकादशी तिथीला भगवान श्री हरिविष्णूंना तुळस अर्पण करायला अजिबात विसरू नका. तुळशी मातेला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे ज्या घरामध्ये नियमितपणे तुळशीची पूजा केली जाते त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या पैशाच्या अडचणी ह्या येत नाही. ते घर सोडून माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू कुठेही जात नाही. म्हणूनच आपल्या घरामध्ये एक तरी तुळस ही असायलाच हवी. तर बघा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये तुळस नसते, मग त्यांनी या एकादशी तिथीला आपल्या घरामध्ये एक तरी तुळस आणून लावावी. जर तुम्ही उद्याच्या दिवशी घरामध्ये तुळस आणून जर लावली तर तुमच्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी येईल, कारण तुळस हे सात्विकतेचं प्रतीक आहे आणि नेहमी तुळशीच्या दर्शनाने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही राहत असते. तुळशीचा स्पर्श हा आपल्याला प्रचंड ऊर्जा देतो आणि म्हणूनच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे प्राप्त होते. ज्या ठिकाणी तुळस असते त्या ठिकाणचं वातावरण हे नेहमी शुद्ध राहते. त्या ठिकाणची नकारात्मकता ही संपूर्णपणे नष्ट होते. तुळशीमुळे आपले मन प्रसन्न होते, म्हणूनच तुळशी मातेला धार्मिक, सांस्कृतिक महत्त्व हे दिलं जातं. त्याचबरोबर वैज्ञानिक, शास्त्रीयदृष्ट्या, आरोग्याच्या दृष्टीने देखील तुळस ही खूप महत्त्वाची मानली जाते. संत नामदेव म्हणतात, ज्या घरामध्ये तुळस नाही ते घर ओघर समजावे. त्या ठिकाणी यमदूताचे वास्तव्य असते. परमेश्वराची आज्ञा म्हणून ज्या घरामध्ये तुळशी वृंदावन आहे त्यांना विष्णू हे स्वतः प्रसन्न होतात आणि जे तुळशी वृंदावनांना प्रदक्षिणा घालतात त्याचे जन्ममरण चुकले म्हणून समजावे असं म्हटलं जातं. त्याचबरोबर संत एकनाथांनी तुळशीच्या पानाचे अनेक महत्त्व हे सांगितलेले आहे. अर्थात तुळशीचं एक पान देखील त्रिलोक्या समान आहे आणि म्हणूनच तुळशीच्या पानाशिवाय भगवंताची पूजा ही कधीही पूर्ण होत नाही. जेव्हा एक तुळशीचं पान हे भगवंतांना नैवेद्य दाखवताना त्या नैवेद्यावर ठेवलं जातं त्याच वेळेस ते नैवेद्य ग्रहण करतात असं म्हटलं जातं आणि म्हणूनच इतकं महत्त्व या तुळशीला दिलं जातं. आणि त्याचबरोबर उद्या एकादशी आहे म्हणून तुळशी मातेला विशेष असं महत्त्व आहे. तर पहा, उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि उद्या एकादशी तिथी आहे त्यामुळे भगवान श्री हरी विष्णूंना तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे, त्यांची विधिवत पूजा अर्चा करायची आहे, त्यांना आवडणारे पिवळे फुलं, पिवळे नैवेद्य हे तुम्हाला दाखवायचे आहे. तुळशीपत्र देखील भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला लगेचच तुळशी मातेला सकाळीच हा उपाय करायचा आहे. तर पहा, सकाळी कोणतेही उपाय करण्यासाठी जी वेळ असते ना ती शुभ मानली जाते, त्यामुळे तुम्ही तुमची देवपूजा झाली की लगेचच मग तुळशीला हा उपाय करावा. तर पहा, उद्या तुम्हाला काय करायचं आहे. उद्या एकादशी आहे, अर्थात तुम्हाला तुळशीला पाणी हे अर्पण करायचं नाही आणि उद्या निर्जला एकादशी आहे त्यामुळे उद्या तुळशीला आपल्याला स्पर्श देखील करायचा नाही. तर तुम्हाला एक महत्त्वाची वस्तू जी आहे तर ती तुम्हाला तुळशीला अर्पण करायची आहे, ती म्हणजे चिमूटभर हळद.
तर चिमूटभर हळद ही तुम्हाला तुळशीच्या मुळांशी अर्पण करायची आहे. ही हळद अर्पण करत असताना तुम्हाला तुळशीला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ही तो जेव्हा तुम्ही हळद अर्पण करणार आहात त्याच्या अगोदर तुम्हाला तुळशीला दिवा लावून घ्यायचा आहे. तुम्ही शुद्ध गाईचा तुपाचा दिवा देखील लावू शकता. नसेल शुद्ध गाईचं तूप तर जे तेल आहे ते घालून तुम्ही दिवा लावू शकता. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुळशीला नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर स्वतःभोवती 11 प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून लक्ष्मी प्राप्तीसाठी भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी यांना प्रार्थना करायची आहे. त्या घरामध्ये पैसा हा टिकत नाही, लक्ष्मी ही येत नाही किंवा लक्ष्मी टिकून राहत नाही, यासाठी तुम्हाला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. त्याच्या दिवशी हा उपाय करायला अतिशय महत्त्व आहे. तर पहा, हा उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. तर पहा, संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला संध्याकाळी 5 दिवे हे घ्यायचे आहेत. तर ते मातीच्या पंती घेऊ शकता किंवा मग तुम्ही कणकेचे दिवे तयार करून घेतले तरी चालेल. हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे. जी लक्ष्मी येण्याची वेळ आहे त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्या 5 पंत्या घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर कोणतं तेल असेल ते घाला, परंतु त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला घालायची आहे. 2 वातींची एक वात करून तुम्हाला ह्या पंत्यांमध्ये घालायची आहे. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला एक वेलची आणि एक लवंग हे टाकायचे आहेत आणि त्या दिव्यांना तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे, प्रज्वलित करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती दिव्यांना ओवाळून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला यामधले जे 2 दिवे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजामध्ये डाव्या आणि उजव्या साईडला लावायचे आहेत. लावत असताना खाली तुम्हाला फुलांच्या पाकळ्यांचं आसन द्यायचं आहे किंवा मग तांदळाचं आसन दिलं तरी चालेल. बिना आसनाचं तुम्हाला दिवा कुठेही ठेवायचा नाही. त्यानंतर एक दिवा त्यातला तुळशीपाशी तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर दुसरा दिवा जो आहे तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. देवघरातला जो पहिला दिवा आहे तो सोडून दुसरा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर जो एक दिवा उरलेला आहे तो तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये उत्तर दिशेला लावायचा आहे. स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो, त्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा मातेसाठी हा दिवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये उत्तरेकडे तोंड करून लावायचा आहे. तुळशीपाशी जो दिवा लावणार आहात तो देखील तुम्हाला उत्तरेकडे तोंड करूनच लावायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. तर पहा, असा हा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.